तिळाचे लाडू. एका कढईमध्ये मी 2 वाट्या तीळ घेतले आहे. भाजून घ्यायचे चांगले चांगले भाजले पाहिजे, असे भाजून घ्यायचे एकदम तडतडूस्तर. तोपर्यंत आपण गूळ घेऊ. 2 वाट्या मी तीळ 2 वाट्या घेतल्या, तेच 1.5 वाटी मी गूळ घेतला आहे त्याच वाटीनं. मी पाक करण्यासाठी गूळ घेतला आहे. तीळ चांगले भाजले, हलवत राहायचं चांगले, काळे झाले नको, काळे व्हायला नको. तीळ आता भाजत आले. तीळ चांगले भाजले, आता भाजले, तडतडू राहिले. तर हे एका चांगले भाजले तीळ आता एका ताटामध्ये मी काढून घेते सर्व तीळ. एका ताटामध्ये मी पूर्ण तीळ काढून घेते. आता परत कढई ठेवले मी गॅसवर. आता मी एक पोहे खायचा चमचा, एक चमचा मी तूप टाकते पाक काढण्यासाठी, गुळाचा पाक होण्यासाठी. मी इथं गाईचं तूप वापरलं आहे. तीळ आपण त्या वाटीनं घेतले त्याच वाटीनं मी गूळ घेते. एक वाटी टाकला आहे, अर्धा वाटी हे चक्कीचा गूळ आहे व्हाईट, मी हा गूळ वापरते. आता गूळ पूर्ण वितळूस तर मी आता त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी टाकते, कारण गूळ पटकन वितळतो.
पूर्णपणे गूळ पूर्ण असा फोडून घ्यायचा, त्याच्यामध्ये पूर्ण चांगला हलवून घ्यायचा. गुळाचा पाक आता झाला होत म्हणजे वितळला आहे गूळ. मी जवळून दाखवते तुम्हाला. पाक होत आला आता. पूर्ण गूळ वितळला आहे. मी आता पाक झाला का नाही ते मी बघते. आता एका वाटीमध्ये मी पाणी घेतले आहे, त्या पाण्यामध्ये 2-3 थेंब टाकले आहे गुळाचे पाकाचे. ते झाला नाही अजून, हाताला लागतो म्हणजे ते झाला नाही. गुळाचा पाक अजून झाला नाही. पूर्ण हलवून घ्यायचं, मोठा गॅस करायचा, पटकन होतं. आता पाक होत आला आहे पूर्णपणे, त्याचा कलर पण चेंज झाला आहे गुळाचा. आता परत चेक करते मी. गुळाची पूर्ण अशी गुठळी झाली पाहिजे पाण्यामध्ये. हा परफेक्ट हा पाक तयार झाला, परफेक्ट झाला आहे. गुळाची गुठळी झाली म्हणजे परफेक्ट पाक झाला आहे चक्कीसाठी किंवा गुळा लाडूसाठी. पूर्णपणे झाला आहे. आता परत एकदा मी चेक केलं आहे. आता मी त्याच्यामध्ये खायचा सोडा टाकते, कारण गूळ फुगतो पण आणि मऊ एकदम होतो मऊ, आणि खायला पण एकदम कुरकुरीत लागतो लाडू, तिळाचे लाडू. एक चमचा मी विलायची पावडर टाकते.
पूर्ण गूळ पण वितळला आता. आता गुळाचा पण कलर वेगळा झाला आहे आणि गूळ फुगला पण आता. ते त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकते, गोड असल्यामुळं मीठ टाकणे गरजेचं आहे, गोडपणा टिकून राहतो. आता मी त्याच्यामध्ये तीळ टाकते. हे भाजलेले तीळ आहे ना 2 वाटी, ते तीळ टाकते मी. पूर्णपणे हलवून घ्यायचं एक जीव होण्यासाठी. पूर्ण पाक तिळाला पूर्ण मिक्स करून घ्यायचा. पूर्णपणे असं हलवीत राहायचं, तोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत हलवीत राहायचं. गॅस मोठा ठेवायचा थोडा, म्हणजे पटपट हलवायचं पण. अजून झाला नाही तो लाडू. आता मी एक चेक करून बघते लाडू होतात का नाही. एका छोट्या चमच्याने घ्यायचे गोल, म्हणजे त्याचप्रमाणे एकसारखे लाडू तयार होतात. त्या चमच्याने पटकन निघत पण नाही ना, ते मी आता दुसरा चमचा वापरते. पोहे खायचा चमचा छोटा, ते त्याला तूप लावून घेतलं आहे आणि ते मी एक एक असे छोटे छोटे काढून घेते एक एक चमच्याने. म्हणजे थंड झाले का आपल्याला लाडू बनवायला सोपं जातं. थोडंसं थंड आहे, जास्त गरम आहे. पूर्ण ताटामध्ये मी ते ताट दिसत नाही आहे कॅमेरावरती असल्यामुळे, ओट्यावर ताट आहे, मी ते लाडू बनवते आता. ते लाडू झाले आता माझे, पूर्णपणे लाडू घेतले. बाकीचं ते थोडं कडाके लागलेलं त्याची चक्की बनवणार आहे. हे लाडू झाले तयार माझे, एकदम छान कुरकुरीत. एकदम छान झाले खाऊन.